सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त लहान मुलांसाठी खूपच सोपे भाषण आहे, लिहून घ्या. आदरणीय मुख्य अतिथी, मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा हा मंगल दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आजचा दिवस प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताने संविधान अंमलात आणले आणि आपला देश एक खरेखुरे लोकशाही प्रजासत्ताक बनला. संविधानाचा सन्मान करूया, देशाचा अभिमान करूया, प्रजासत्ताकाचा दीप उजळूया, भारताला महान बनवूया. आपले संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या मूल्यावर आधारलेले जीवन जगण्याचा हक्क देते. आज आपण आपल्या वीर शूर सैनिकांना आठवतो, ज्यांनी आपल्या देशासाठी प्राण अर्पण केले. देशासाठी रक्त सांडणारे शूरवीर त्यागामध्ये होते ते खरे वीर. त्यांचा सन्मान आपले कर्तव्य आहे. भारताची शान आपले संविधान आहे. आजचा दिवस आपल्याला एकतेचे महत्त्व समजावतो. जरी आपला देश विविधतेने भरलेला आहे, तरी आपण सर्व एकत्र येऊन आपल्या भारताला प्रगतशील बनवू शकतो. चला आपण ठरवूया की देशासाठी जबाबदार नागरिक होऊ आणि देशाच्या उन्नतीसाठी योगदान देऊ. हरदम देशाचा विचार करू, प्रत्येक कर्तृत्वात योगदान भरू, जपूया आपल्या राष्ट्राची ओळख. जय हिंद म्हणू, उंचावू भारताची शान. जय हिंद.